मुंबईमध्ये भयंकर घटना घडली आहे. 19 वर्षीय तरुणाने आपल्या 30 वर्षीय गर्लफ्रेंडच्या 2.5 वर्षाच्या मुलीवर आईच्या संमतीने तिच्या डोळ्यासमोरच बलात्कार केला आहे. यानंतर चिमुकलीची प्रकृती गंभीर होऊन तिचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी महिला आणि तिच्या बॉयफ्रेंडला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना मुंबई येथील मालवणी परिसरात घडली आहे. मिळालेल्या माहितीवरून आरोपी आईचे 19 वर्षीय तरुणासोबत अनैतिक संबंध होते. ही महिला तिच्या पतीपासून वेगळी राहत होती. ही महिला गर्भवती असतानाच तिचा पती तिला सोडून गेला. त्यानंतर या महिलेला मुलगी झाली. ही महिला आपल्या मुलीसोबतच आईच्या घरी राहत होती. याच दरम्यान या महिलेचे आरोपी 19 वर्षीय तरुणासोबत शारीरिक संबंध निर्माण झाले. दोन्ही अनेकदा भेटत राहिले. 18 मे रोजी आरोपी तरुणाने महिलेच्या डोळ्यासमोरच तिच्या 2.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. चिमुकल्या मुलीला प्रचंड वेदना होत होत्या. ती जोरजोरात रडत होती. या त्रासातच मुलीचा मृत्यू झाला. त्यानंतर तिला दोघांनी मालवणी येथील रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी मुलीची तपासणी केली असता त्यांना धक्काच बसला. मुलीच्या गुप्तांगावर जखमा होत्या. डॉक्टरांनी मुलीची तपासणी करून तिला मृत घोषित केले. त्यानंतर संशय आल्याने डॉक्टरांनी तात्काळ पोलिसांना याच्याविषयी माहिती दिली.
7:30 वाजण्याच्या सुमारास मुलुंड तालुक्यातील खामगाव फाटा नजीक रिवर्स परिसरात काही जणांनी नवरदेवाला
पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता रुग्णालयात धाव घेतली. पोलिसांनी महिलेची चौकशी केली असता तिने हा सर्व प्रकार सांगितला.
केली. बसमध्ये त्याला गंभीर जखमी त्याचा मृत्यू झाला.
तसेच 19 वर्षीय तरुणाने मुलीच्या आईच्या सहमतीने आईच्या डोळ्यासमोरच बलात्कार केल्याचे कबूल केले.
या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी शंकर पाटील याला ताब्यात.